तळपत्या उन्हाचा पारा वाढलेला असतानाही अक्कलकोट येथे स्वामी समर्थ महाराज दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम होत असून दुपारी महानैवेद्य आरती तसंच सायंकाळी पालखी सोहळा होणार आहे. दरम्यान सोलापूर येथील मोदी रिक्षा स्टॉप येथे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या ठिकाणी दुपारी बारा वाजता गुलालाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर भक्तांना महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. याप्रसंगी मोदी रिक्षा स्टॉपवरील रिक्षाचालकांनी मनोभावी स्वामींची पूजा करून स्वामी समर्थचरणी आपली सेवा अर्पण केली. याप्रसंगी मोदी परिसरातील स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.